कन्नड तालुक्यातील शाहू टाकळी येथील भूमिपुत्र सैनिक सुभेदार सुदाम गंगाधर जाधव यांनी 32 वर्ष देशसेवा करून सैन्यातून सेवानिवृत्त झाल्याबद्दल रविवार दिनांक 9 रोजी सकाळी आजी माजी संघटना व गावकरी, ग्रामस्थ, पदाधिकारी यांच्या वतीने त्यांची गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी समस्त महिलांनी संपूर्ण गावामध्ये रांगोळी काढून तसेच पूजन करून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. ठिकठिकाणी महिलांनी त्यांचे पूजन केले. तसेच सैनिक व पत्नीचा आजी माजी सैनिक व ग्रामस्थांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. गावामध्ये त्यांचे भव्य पोस्टर देखील लावण्यात आले. या प्रसंगी सैनिक सुदाम जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अरमान मदार यांनी केले व आभार मानले. या प्रसंगी आलेल्या सर्व ग्रामस्थांना, अतिथींना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या प्रसंगी आजी माजी सैनिक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुर्यवार्ता न्यूज, सुनील निकम, कन्नड, प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
मी सुदाम गंगाधर जाधव, ऑर्डिनरी लेफ्टनंट, टाकळी शाहू आमचे गाव, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. मी सैन्यामध्ये 32 वर्ष नोकरी केली. ही नोकरी केवळ केवळ माझ्या गावचा, माझ्या देवाचा, माझ्या देवतांचा आशीर्वाद. हा आशीर्वाद हमेशा माझ्यासोबत राहिला. मला काही कठीणाई आली नाही. आणि माझे जे उस्ताद मला भेटले होते, त्यांनी सांगितलं होतं की नाम, नमक, निशान या तीन लाईनमध्ये माझी नोकरी परिपूर्ण झाली. नाम मतलब नाम खराब कभी नहीं करना भाई. नाम कभी खराब मत होने देना. गांव का, बाप का, माँ का, किसी का नाम खराब मत कर देना, इसको नाम कहते. नमक, जिस नमक से खा रहा है उसमें छेद करने की कोशिश मत करना. ये मेरे उस्ताद के पॉइंट्स थे. इस पॉइंट को चलते चलते मैंने अपने बेखूबी से निभाया और मेरी 32 इयर्स की सर्विस आनंदपूर्वक मैं अपने गांव में सुख रूप से पहुंच गया. इस पहुंचने के बाद मेरे गांव वाले, छोटे मोटे बड़े सरपंच, पुलिस पाटिल, वडीलधारी जो लोग थे, उन्होंने मेरा तहे दिल से ऐसा शुक्रिया अदा किया कि मैं तहे दिल से शुक्रिया करता हूँ और हमेशा हमेशा के लिए याद करता हूँ. मेरे लिए बहुत ही बढ़िया, बहुत ही नाइस बात है ये. इसके लिए बहुत बहुत गांव वालों का धन्यवाद.